नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे चांगले असणार. तर आज व्हिडिओ काढायचा नव्हता, पण आज आमच्यासोबत अशी एक करामत झाली, गांड मस्ती खेळ कुस्ती अशी करामत झाली. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो. हे पाईपलाईन फुटली, सगळं वावर नांगरणं झाले, पण आम्हाला हौस. हे बघा, घेणं नाही देणं नाही हौस. तुला म्हणलं नाही ट्रॅक्टर टाकू नको.
अरे टाकलं बाबा, जाऊ दे आता.
अरे पेऊन ट्रॅक्टर चालवते माहिती आमची माणसं.
ए बाप्पा ओय
ऐ इधर नको, वापकाट लागेल तुमच्या.
टोचेंगे फसला.
गजब.
जॉन्डियर फसलाय. गाणं मस्ती ते बापरे, काय
डायरेक्ट हाऊसिंग टेकले खालचं. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
गाण मस्ती डाबा कुस्ती झाली.
तर आता भावसुद्धा यायला लागलाय, त्याला सांगितलंय घरी सांगू नको, तर समजा नका यायला लागलाय तो. तर चला डायरेक्ट तो आल्यावर भेटूयात.
गाण मस्ती.
काही गरज नव्हती पण ट्रॅक्टर वाचवायची मध्ये एवढं म्हणणं आहे भाऊ.
आम्ही नाहीच म्हणलो होतो नाही.
कोण बसवलं ट्रॅक्टर?
वा.
माझी चुत्थड आकडे ना मला.
सकाळपासून किती आणलं रे?
कोण झोपले तुम्ही? शॉपिंग नागरले बंद.
हो ना, तरी किती झालं बाळा?
हे काय दीड एकर आणलं भाव आहे. मला बी दाखव रे. तिथं ही कोणी जरा ऊन आता होईना, असं पुढं होईल, पुढं पुढं दोन्ही तिथं ट्रॅक्टर.
ओ हे.
रोटरमुळे उचला.
मस्ती आल्या होत्या.
वायर उठती बाई.
नाही कुठे पट्टा नाही, पट्टा काही बस ना.
हा वायर उठती बाई.
मस्ती देशवाल
काय सगळं का बाबा
तुम्हाला पट्टा काय
ना
आपल्या नंदाच्या ट्रॅक्टरात
ते करा मग
ए
या इथं काढायचं मग हे बाय असं सर्व चिखला चिखला निघणारच नाही भाऊ.
उंच घालू चला, उंच घालू चला.
निघत नाही ट्रॅक्टर.
ले खोले ते.
तेव्हा हाऊसिंग ते गेलं.
हे काय हाऊसिंग टाकेल ते चाक जास्त फसलं होतं त्याच्याकडे. हे बाय कोरडे ढेकळे टाकेल, पण ते काय निघलंच नाही.
हो ना.
पोरं लई इमानदार म्हणते ना आपली. पुन्हा पहिले तिथून टाकलं बरं का, तिथून निघलं, पण नंतर असं काढायचं ना मग पुन्हा मला जरा मस्ती मला असं काढू हे असं आलं इथूनच खोरत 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 खोरत.
नीट घराकडे दाखवायचं ना, गांड मस्ती करतो.
म्हातारा म्हणजे बाई टायर बाकीत भरले आता ही.
हा टायराला काय होतंय मग?
म्हणून सूर्याचा टँकर असेल ना भरेल.
म्हातारा म्हणा टँकर भरले, लाईन नाही का आता
आला बोरवर जाऊ त्याचं सोनारच्या आरात मग
धुवायला? हो तिकडे जायचं का आता? आता सडकान जाऊ सर पळून तर मी बंद चिखला काढतो.
बाहेर का तुला म्हणलो ना तो रोहित शेटच्या आरातून खाली उतर.